नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर कसे आहात सगळे? तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कुल्फी, malai kulfi आणि त्याचबरोबर मँगोची कुल्फी देखील मी आज बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कुल्फी बनवण्यासाठी आपला जो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे दूध. तर मी इथे पॅनमध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे कच्चं दूध आहे, ते आता मी व्यवस्थित छान उकळवून घेणार आहे. तर मी इथे एक लिटर दुधाचा वापर केलेला आहे. हे दूध आपल्याला व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. तर एक पाच ते सात मिनिटांनंतर मी फुल गॅसवर याला एक उकळी काढून घेतलेली आहे आणि आता मी गॅस जो आहे तो मीडियम केलेला आहे किंवा कमी करून घ्या. आणि आता याला मी व्यवस्थित याची जी साय आहे ती मोडून घ्यायची आहे आणि आता याला पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला हे दूध जे आहे ते छान आटवून घ्यायचं आहे. तर कुल्फी बनवण्यासाठी दूध हे महत्त्वाचं आहे. दुधापासून मस्त अशी कुल्फी तयार होणार आहे. तर एक लिटर दूध जे आहे ते आपल्याला आटवून घेण्यासाठी जवळपास आपल्याला ते आटवून चारशे एम एल होईपर्यंत ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे तुम्ही दुधाचाच वापर करणार असाल तर चारशे एम एल दूध आटेपर्यंत तुम्हाला ते उकळवावं लागेल किंवा ते शिजवून घ्यावं लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता एक दहा मिनटं मी छान त्याला कमी गॅसवर मिक्स करत करत याची छान साय मोडत मोडत याला छान उकळवून दिलेलं आहे. ते थोडंफार आटलेलं देखील आहे. तर इथे मी आता वापरणार आहे मिल्क पावडर. तर इथे मी एक पाव वाटी इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर यातलंच दूध त्या मिल्क पावडरमध्ये थोडंसं मिक्स करून घेऊन आपण या दुधामध्ये ते मिल्क पावडरचं जे मिश्रण आहे ते या दुधामध्ये मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपलं दूध जे आहे ते लवकर आटण्यास मदत होईल, छान त्याला मलईचं टेक्स्चर येईल. त्यासाठी मस्त असं मिल्क पावडरचं दूध आपण यामध्ये मिक्स करून ॲड केलेलं आहे. तुम्ही हे स्किप केलं तरीही चालू शकतं, फक्त दुधापासून देखील तुम्ही बनवू शकता. फक्त वेळ जो आहे तो जास्त लागेल आणि दूध जे आहे ते तुम्हाला जास्त प्रमाणात आटवावं लागेल. त्यासाठी तुम्ही मिल्क पावडरचा वापर प-, करून नक्कीच अशा प्रकारे कुल्फी जी आहे ती बनवू शकता. तर इथे मी आता साखर टाकून घेणार आहे. तर अगदी चार चमचे इतकीच मी इथे मोठे चार चमचे साखर मी इथे टाकलेली आहे. तर तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करून घेऊ शकता. तर दूध देखील तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या प्रमाणामध्ये दूध जे आहे ते आपलं आटत आलेलं आहे. आणि पुन्हा अजून एकदा आपल्याला याला दूध जे आहे ते आटवत राहायचं आहे. छान उकळी येत आहे, मध्ये मध्ये मी याला हलवून घेत आहे. न खाली दूध लागणार नाही, चिकटणार नाही याची काळजी नक्की घ्यायची आहे. आणि आता एक जवळपास वीस एक मिनटं मी छान दूध जे आहे ते आटवत घे आलेले आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे ड्रायफ्रूट्स. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता याची पूड करून घेतलेली आहे. एक जाडसर अशी पूड मी इथे करून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये टाकलेली आहे. ड्रायफ्रूट्सच्या पूडमुळे देखील आपल्या दुधाला जो आहे तो छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे भरपूर असे मी ड्रायफ्रूट्स इथे टाकलेले आहेत आणि आपल्या कुल्फीलाही छान अशी टेस्ट येणार आहे, त्यामुळे ते देखील मी यामध्ये टाकलेले आहेत. तर आता हे ड्रायफ्रूट्स देखील आपण आपल्याला दुधामध्ये मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. तर आणखी एक पाच मिनटं मी याला मस्त शिजवून देते आणि तुम्ही बघू शकता एक आठ एक मिनटं मी छान शिजवून दिलेलं आहे आणि आपलं दूध जे आहे ते छान दाटसर झालेलं आहे, मस्त असं आटलेलं आहे. तर जवळपास हे अर्ध्यापेक्षा देखील कमी झालेलं आहे दूध आटून. तर आता मी इथे गॅस बंद करणार आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड. इथे मी वेलची पूड टाकलेली आहे. एक दोन एक मिनटं मी गॅस चालू ठेवून लगेचच बंद केलेला आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर खूप जास्त पुन्हा एकदा शिजवण्याची गरज पडत नाही. तर इथे वेलची पावडरमुळे आपल्या कुल्फीला जो आहे तो छान असा एक पारंपरिक असा स्वाद येणार आहे. तर इथे बघू शकता आपलं कुल्फीचं जे मिश्रण आहे, जे दुधाचं मिश्रण आहे ते छान तयार झालेलं आहे. मी आता याला थंड करून घेतलेलं आहे. अगदी खूप असं नाही, एक जवळपास पाच पाच ते दहा मिनटं मी छान याला बाजूला ठेवून दिलं होतं. आणि त्यानंतर आपण मँगो कुल्फी देखील बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एका मँग मँगोचा पल्प काढून घेतलेला आहे, तो छान मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. त्याची त्याचा छान असा ज्यूस म्हणू शकता किंवा त्याची छान अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला मँगो कुल्फी बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपलं जे आटवलेलं दूध आहे ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला जर मॅ कुल्फी जी आहे, मँगो कुल्फी जी आहे ती लगेच खायची असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मिक्स करून झटपट तुम्ही कुल्फी तयार करू शकता. परंतु जर तुम्हाला तुम्ही जर खूप जास्त दिवस कुल्फी ठेवणार असाल तर तुम्ही मँगोचा पल्प जो आहे तो एकदा पॅनमध्ये सेपरेट शिजवून घेऊन नंतर या दुधामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता छान असं मी पल्स मोडवर याला फिरवून घेतलेलं आहे. खूप जास्त याची पेस्ट तयार करत बसले नाही, तर एकदा दोनदा पल्स मोडवर फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे आपलं मँगो कुल्फीचं जे मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आणि आता आपण पटकन मॅ आपल्या कुल्फीचे मोल्ड घेऊयात. इथे माझ्याकडे कुल्फीचे असे मोल्ड नाही आहेत, मी ते जे काही आपल्याकडे आईस्क्रीमचे किंवा तुमच्याकडे पेपर कप असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे हे आईस्क्रीमचे मोल्ड घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता मी थोडे थोडे करून हे मँगो कुल्फीचं जे मिश्रण आहे ते भरून घेणार आहे. याचं जे जो तोंडाचा भाग आहे तो अगदी लहान साईजचा असल्यामुळे थोडासा भरायला चमच्याने भरण्यासाठी थोडासा वेळ लागत आहे. ते मी ते अशा प्रकारे सर्व भरून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याची जी स्टिक आहे ती व्यवस्थित यामध्ये पॅक करून आपली आपलं मँगो कुल्फीचं जे मिश्रण आहे, मँगो कुल्फी जी आहे ती इथे तयार झालेली आहे, फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरीसुद्धा इथे दुसरा जो मोल्ड आहे तो सुद्धा इथे मी छान भरून घेते आणि तो देखील आपण स्टँडमध्ये ठेवून देऊयात. ते इथे मँगो कुल्फी आपल्या मी इथे दोन तयार करून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने मी आपलं जे मलईचं आपलं जे मेन आपली जी कुल्फी असते malai kulfi, तर ते मिश्रण म्हणजेच आपलं आटवलेलं दूध, ड्रायफ्रूट्स टाकलेलं दूध, तर ते देखील मी इथे या मोल्डमध्ये भरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे याला पॅक करून ते देखील स्टँडवर ठेवून देऊयात. आणि अगदी अप्रतिम अशी ही मलईची कुल्फी जी आहे ती अगदी अप्रतिम लागते. अगदी तुम्ही बाहेर गाडीवरती खाल्लेली असेल किंवा कोणत्याही स्वीटच्या शॉपमध्ये खाल्लेली असेल, अशी मस्त अशी ही कुल्फी तयार होते. नक्की तुम्ही ट्राय करून पहा. खूप जास्त मेहनत अशी काही लागत नाही, झटपट अशी तयार होते. तर अशाच प्रकारे मी दोन मँगोच्या आणि दोन मलईच्या इथे कुल्फी तयार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला जेवढ्या लागत आहेत त्यानुसार तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. मी इथे दोन दोन तयार करून घेतलेले आहेत आणि आता मी इथे एक पेपर कपमध्ये सुद्धा कुल्फी तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथे असा हा पेपर कप घेतलेला आहे आणि मस्त असं कॉम्बिनेशनवाली कुल्फी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एका साईडला मँगोचा मँगोचं जे मिश्रण आहे आणि एका साईडला आपलं मलाई कुल्फीचं जे मिश्रण आहे ते मी अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे, जेणेकरून त्या कुल्फीला मस्त असा मस्त अशी मिक्स चव येईल, मिक्स अशी टेक्स्चर येईल आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे. तुम्ही बघू बघू शकता एका साईडला मँगोचा पल्प, मँगोचं मिश्रण आहे, तर एका साईडला मलईचं आहे आणि त्यावरती मी इथे ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतलेली आहे, जेणेकरून आईस क्रिस्टल होणार नाहीत. तर आता हे पहा, आपलं सर्व काही सेट झालेलं आहे आणि आता आपल्याला याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही मी इथे दोन दोनच तयार करून घेतलेले आहेत, तर जेवढे लागत आहेत त्यानुसार तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवू शकता.
चला तर मग मी आता हे सर्व फ्रीजरमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देते आणि एक चार ते पाच तासासाठी आपण याला सेट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे पाच तासासाठी मी सेट करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपली कुल्फी जी आहे ती छान अशी सेट झालेली आहे.
आणि तुम्हाला बघूनच लक्षात येत असेल किती मस्त अशी सेट झालेली आहे, छान अशी कडक झालेली आहे. आणि आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. आणि पेपर कपमधली देखील कुल्फीचं जे मिश्रण होतं ते देखील तुम्ही बघू शकता, तेही छान सेट झालेलं आहे. तर दोन्ही आपण इथे डिमोल्ड करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण ही जी कुल्फी आहे ती काढून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक नॉर्मल पाणी आहे, त्यामध्ये आपण हे कुल्फीचा जो मोल्ड आहे तो एकदा थंड पाण्यामध्ये छान असा फिरवून घेऊयात, जेणेकरून आपली कुल्फी जी आहे ती आतून मोकळी व्हायला मदत होईल. आणि तुम्ही बघू शकता लगेचच कुल्फी जी आहे ती सहजरित्या बाहेर निघत आहे. छान अशी ती सेट झालेली आहे आणि अगदी खूपच अप्रतिम अशी ही कुल्फी दिसत होती आणि त्याचबरोबर त्याची टेस्ट देखील खूपच अप्रतिम लागली लागत होती. तर अशा प्रकारे ही देखील कुल्फी आपण काढून घेतलेली आहे. मँगोची कुल्फी देखील इथे आपण काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी थोडंसं पाण्यामध्ये एक तीस सेकंदासाठी फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कुल्फी जी आहे ती त्या मोल्डमधून सेपरेट होईल. तर बघू शकता मँगोची कुल्फी देखील मस्त अशी झालेली आहे, छान त्याला टेक्स्चर आलेलं आहे. वाह, खूप अप्रतिम अशा ह्या कुल्फी दिसत आहेत. त्या जरी आईस्क्रीम मोल्डमध्ये असल्या तरी कुल्फीची जी टेस्ट आहे ती खूप अप्रतिम झाली होती. त्याचबरोबर आपल्या पेपर कपमधली देखील मी इथे कुल्फी काढून घेणार आहे. तर पेपर कप तुम्ही डायरेक्ट फाडून घेऊ शकता, फाडून काढू शकता. तर अशा प्रकारे मी पेपर कप जो आहे तो काढून घेत आहे आणि आपली पेपर कपमधली कुल्फी जी आहे ती तीसुद्धा अगदी अप्रतिम आणि खूपच टेस्टी अशी ही कुल्फी झालेली होती. मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते की किती छान त्याला टेक्स्चर आलेलं आहे आणि तुम्ही रंगही बघू शकता मँगोचा आणि आपल्या मलाई कुल्फीचा जो छान असा त्याला रंग आलेला आहे, एक टेक्स्चर छान असं आलेलं आहे, ते खूप अप्रतिम दिसत आहे. आणि एकाच कुल्फीच्या एकाच कुल्फीच्या बाईटमध्ये तुम्ही दोन्ही मँगो आणि मलाई अशा दोन्ही टेस्ट तुम्हाला एकाच कुल्फीमध्ये येतात. तर खूप अप्रतिम अशी ही टेस्ट लागत होती या कुल्फीची. तर मस्त अशी ही kulfi, malai kulfi plus mango kulfi अशा या दोन कुल्फी इथे झटपट अशा तयार झालेल्या आहेत. तर कशा वाटतायत ते नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच अगदी हंड्रेड पर्सेंट ही कुल्फी जी आहे ती अगदी विकतच्यासारखी, बाहेरच्यासारखी होते आणि बाहेरच्या कुल्फीमध्ये कॉर्नफ्लोअरचा यूज केला जातो. आपण इथे कोणत्याही प्रकारचं कॉर्नफ्लोअर वापरलेलं नाही आहे, फक्त मिल्क पावडर टाकून आपण ही छान अशी कुल्फी तयार केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असा बाईट इथे कट होतोय, अगदी सहजरित्या कुल्फी जी आहे ती कट होतीये आणि तुम्ही बघू शकता किती छान असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. तर अशी ही कुल्फीची झटपट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.